Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
Special friend, Daddy is a name. D A D D Y D A D D Y, and Daddy is a name. Have a very special friend, and Daddy is.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ थोडा लेट होतो आहे. म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला स्वराचा होता बर्थडे. स्वराला चार वर्ष पूर्ण होऊन पाचवं वर्ष चालू झालं. तर सकाळी सकाळी बर्थडे असल्यामुळे स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन स्वराला दिलं आम्ही. असं रोजच मठात जातो, पण या दिवशी सकाळी सकाळी स्वराला घेऊन म मठामध्ये आलो होतो आणि स्वामींचं दर्शन मठामध्ये दिलं. आणि बाबांनीसुद्धा तिच्या आज सुट्टी घेतली होती, कारण स्वराचा बर्थडे असल्यामुळे प्रत्येक वर्षी या दिवशी ही सुट्टी घ्यावीच लागते आणि ती ठरवूनच आम्ही घेतो. स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींच्याकडे स्वा स्वराच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्यानंतर स्वराने जो टिक्का होता, तेथील अष्टगंध होता, तो तिच्या बाबांना लावला. स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटलं. त्यानंतर तिच्या स्कूलला आज आम्ही दोघंही तिला सोडायला आलो होतो. रोज मी एकटीच येते, पण आज बाबाही बरोबर होते स्वराचे. स्वराचे बाबा आणि मी, आम्ही दोघंजण नंतर स्वराला स्कूलमध्ये सोडण्यासाठी गेलो. पण त्याच्या अगोदरच जे दत्त मंदिर आहे ना, तिथे स्वराचं चाललं होतं, फोटोसाठी वेगवेगळ्या पोज घेत होते की फोटो काढा. हे स्वराचं स्कूल आहे श्रीधरनगरमधील. तिथं आम्ही आलो आणि तिला हॅपी बर्थडे आज असल्यामुळे जो युनिफॉर्म होता तो आज युनिफॉर्म तिचा नव्हता. बड्डे दिवशी असा नवीन ड्रेस वगैरे घालून तिला पाठवलं होतं, बड्डे गर्ल असल्यामुळे आज ती. आणि त्यानंतर मग तिथून आम्ही निघालो केक आणण्यासाठी, कारण स्कूलमध्ये बड्डे दिवशी केक द्यावा लागतो. तर हा मॉन्जिनियसमधला केक आणला आणि स्वराच्या स्कूलमध्ये हा केक आम्ही नेऊन दिला मुलांना कट करण्यासाठी.
केक पण छान होते, चांगले होते, परंतु स्वराला ना चॉकलेट फ्लेवरच हवा होता. चॉकलेट फ्लेवरचा केक तिला आवडतो. मागच्या वर्षी मला वाटते की pineapple flavour, strawberry flavour sorry strawberry फ्लेवरचा दिला होता स्कूलमध्ये. यावेळेला चॉकलेट फ्लेवरचा ती म्हणाली की तो हवा आहे म्हणून दिला. केक सुंदर छान होते. हे बघून लहानपणाची आठवण झाली. आम्हाला तरी कधी असा केक मिळाला नाही, बघायला काय खायला पण मिळाला नाही. माझी मम्मी घरीच बनवायची केक, रवा केक जो असतो ना तो बनवायची घरी आणि अजूनसुद्धा बनवते. पण कसं असतं, त्यावेळेचे थोडे दिवस वेगळे, ह्या वेळेचे दिवस थोडं वेगळं असतं. आपल्याला म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला नाही मिळाल्या त्या आपण आपल्या मुलांना द्यायचा प्रयत्न करतो. अशा पण काय काय गोष्टी असतात. मग त्या शिक्षणाच्या बाबतीत असो किंवा कोणत्याही बाबतीत असो, सगळ्याच बाबतीत असो, आपल्याला वाटत असतं की आपल्यापेक्षा आपली मुलं पुढं जावी नेहमी आणि त्यांचं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं. आणि अशा प्रकारे हा स्वराचा जो केक आहे ना हा दिलेला होता. त्यानंतर घरी येऊन संध्याकाळची बड्डेची तयारी, हे डेकोरेशन वगैरे सगळं केलेलं होतं तिच्या बाबांनी आणि खूप छान वाटत होतं, कारण स्वराला पण ते खूप आवडलं होतं. आणि असं छोटासा एक टेबल ठेवून तिथे स्वरा बसली होती. तिचं औक्षण वगैरे आम्ही करून घेतलं, मी बाबांनी तिच्या वगैरे औक्षण करून घेतलं. तिची एक मैत्रीणसुद्धा तिशा म्हणून आली होती बड्डेसाठी आणि तिशाची खूप फेवरेट मैत्रीण आहे, ती फ्रेंड आहे. आणि जास्त कुणाला आम्ही नव्हतं बोलवलेलं ॲक्च्युली, घरगुती साध्या पद्धतीनेच नेहमी आम्ही बड्डे करतो. तर यावेळीसुद्धा तसाच घरगुती साध्या पद्धतीने बड्डे हा केलेला आहे. माझं एक वैयक्तिक मत आहे की बड्डेला एवढा जास्त म्हणजे खर्च करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या गोरगरीब किंवा गरजू व्यक्तीलासुद्धा या दिवशी दान करू शकता आणि तसं आम्हीसुद्धा केलेलं आहे दान. पण ह्या व्हिडिओमध्ये नाही ते दाखवलेलं तुम्हाला, कारण काय होतं प्रत्येकाचे ब दृष्टिकोन वेगळे असतात त्यामुळं. तर माझ्या परीनं जे स्वामींच्या मंदिराच्या मठाच्या इथे ज्या आजी असतात त्यांना आम्ही दान केलेलं आहे. आणि त्यानंतर मग स्वराचं औक्षण वगैरे करून घेतल्यानंतर घरगुतीच जेवण बनवलं होतं. हॅपी बड्डेला आम्ही हॉटेलला वगैरे बाहेर अगोदर जायचं, परंतु आता नाही जात. जवळजवळ एक दोन वर्ष झाले आहेत नाही जात, म्हणजे घ घरीच बनवतो आम्ही. काय होतं हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपलं खाणं होतं, पण लहान मुलं जी आहेत ना त्यांचं खाणं होत नाही आणि ते लोकं खात नाहीत, तसंच राहतं, कारण ते थोडं स्पायसी वगैरे असतं आणि त्याच्यामुळे आम्ही सहसा हॉटेलला जातच नाही. वर्षातून एकदा म्हणाल तर एकदा दोनदा खूप झालं जातो, परंतु घरीच जेवण बनवलं होतं खूप छान.
तर तुम्हाला त्याचंसुद्धा म्हणजे फोटो दाखवते की मी काय काय जेवणामध्ये मेनू बनवले होते ते. तर हे औक्षण तिच्या आता बाबांनी पण करून घेतलेलं आहे. असं छान पद्धतीनं एकदा साध्या सिंपल पद्धतीनं स्वराचा वाढदिवस आम्ही साजरा केला. मला असं वाटते की मुलांचा वाढदिवसाला आपण जितका जास्त खर्च करतो ना, म्हणजे करावा असं काही नाही आहे, परंतु थोड्याफार प्रमाणात जर आपल्या ऐपतीनुसार जर आपण एखाद्याला काही देऊ शकलो तर ते द्यावं असं मला वाटतं. त्यानंतर केक कटिंग वगैरे करायचा होता आणि केक कटिंग वगैरे झाला आणि केक कटिंग झाल्यानंतर मग जेवण जेवण जे होतं ना ते घरीच बनवलं होतं, तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये मसाले भात बनवला होता, पुऱ्या बनवल्या होत्या, नंतर लहान मुलं होती त्यामुळे शेवयाची खीर बनवली होती, नंतर ना छोलेची जी भाजी असते ना ती ग्रेव्ही टाईप ती बनवली होती, पनीर आहे पनीर बनवलं होतं. अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं घरगुती अगदी जेवण बनवलं होतं. आणि असा स्वराचा जो वाढदिवस आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला सेलिब्रेशन झालं घरगुती पद्धतीने. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला स्वामींचे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील तुम्हाला, तसेच नवनाथांचे व्हिडिओ, त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाचे व्हिडिओ, त्यानंतर सत्यनारायण पूजा आणि घरगुती काही व्लॉग आहेत ते आता सुरू केलेले आहेत नवीन टाकण्यासाठी. तर जे तुम्ही म्हणजे हळूहळू व्हिडिओ येतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही पहा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. इथे हे जेवण बनवले ना ते तुम्हाला दाखवत आहे, हे बनवलं होतं जे तुम्हाला हे शेवयाची खीर सांगितली होती, ही छोलेची भाजी. इकडं पुरी गरम गरम तळायचं चालू होतं. बड्डे म्हटल्यानंतर घरात हा पसारा असतोच, सामान असतंच. नंतर ही सगळी बच्चे पार्टी जी आली होती लहान मुलं हॅपी बड्डेला, जी शेजारची बोलवली होती ती, अशा पद्धतीनं सेलिब्रेशन झालं. Thank you.